काय भाव गेले?
आठशे नव्वद.
आठशे आठशे नव्वद रुपये गेले.
नव्वद.
मीडियम गोल्टा आठशे नव्वद.
हा.
हे काय भाव गेले?
तेरा सतरा.
हा,
तेराशे सतरा.
तेराशे सतरा रुपये गेले. बिस्किट कलर इकडं पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे. का भाव गेले दादा कांदे? का भाव गेले? भाव भाव हा साडेबाराशे रुपये गेले.
भाव साडेबारा साडेबारा.
दादा कुठले?
आपेगावचे आपेगावचे.
हा, आपेगावचे. आपेगाव नाही दादा. साडेबाराशे रुपये. गोल्टी आली, गोल्टी आली, गोल्टी दोन नंबर क्वालिटीची गोल्टी आहेत. काय भाव गेली गोल्टी सागर भाऊ?
सहाशे बावन्न रुपये.
सहाशे बावन्न रुपये. टोकन द्या ना.
विकायच्या कोण
सहाशे बावन्न रुपये गेली गोल्टी.
सागर जेजूरकरचे.
सहाशे बावन्न रुपये. दादा कुठले?
वैजापूर.
वैजापूरचे आहे का? काय नाव म्हटले?
सागर जेजूरकर.
वैजापूर नाही दादा, जेजूरकर पाटील आहे. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे? बी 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 व्हरायटी घरगुती बियाणं आहे.
पंचगंगा पंचगंगा.
गोल्टी माल आहे.
पंचगंगा.
दोन नंबर क्वालिटीची सहाशे बावन्न रुपये गेले. सर राहिले भाऊ.
हा ना.
मीडियम गोल्ड आहे, चमक आहे मालाला, सुपर माल आहे. काय भाव गेले?
चौदा बावन्न.
चौदाशे बावन्न रुपये. टोकन द्या. चौदाशे बावन्न रुपये गेले दादा कांदे. चौदाशे बावन्न रुपये. माल बघू शकता, सुपर माल आहेत. मीडियम गोल्डा
मॅडम.
सत्तर एम एमचा माल आहेत, पासष्ट सत्तर एम एमचा माल आहेत. काय भाव गेले?
पंधराशे.
पंधराशे. टोकन.
मग खोटं बोल राहिलो का? त्याच्यात काय माल काय ते?
म्हणजे निल्या पैसे देत नाही याचे कोण पाच एक हजार बरं का
बिस्किट कलर आहे, पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे.
नाही म्हणे आता.
ओ भाव काय गेला दादा?
तेराशे.
तेराशे. तेराशे रुपये गेले दादा कांदे. बिस्किट कलर आहे, पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे. गोल्टी गोल्टी का? काय भाव गेली? काय भाव गेली? शंभर रुपये गेली म्हणतात शेतकरी. गोल्टी बिस्किट कलर आहे. डागी डागी सॉरी डागी चोपड्यामध्ये मीडियम गोल्ड आला. काय भाव गेला? अकराशे. अकराशे अकराशे रुपये गेले दादा. कलर आला इकडे, कलर सुपर माल आहे. ओ दादा भाव काय गेले? भाव तेराशे साठ. तेराशे साठ रुपये गेले.
मीडियम गोल्ड आहे. हे का भाव गेले दादा? शेतकरी कुठे गेले? आपले आहे का?
ते पाठी
भाव का गेले? भाव साडे तेराशे.
साडेतेरा.
टोकन द्या.
यांचं घ्या ना मुलाखत.
कमीच गेले, पण आता काय करतो?
हो.
कमीच गेले, शेतकरी नाराज आहे.
हे हे शेतकरी मोठे, यांची मुलाखत घ्या ना.
तेराशे चाळीस रुपये गेले.
दोन हजार क्विंटल माल आहे.
तेराशे चाळीस रुपये गेले.
काय नाही.
दादा कुठले?
दादा कुठले सांग.
आपल्या गावचे आहे का? काय नाव म्हटले?
सचिन किल्ला.
खिलारी पाटील आपल्या गावून आले. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
प्रशांत आहे का?
प्रशांत, प्रशांत.
प्रशांतचं आहे का? किती माल शिल्लक अजून?
माल दोन हजार रुपये.
दोन हजार क्विंटल माल शिल्लक म्हणतात. मीडियम गोल्ड माल बघू बघू शकता.
मीडियम क्वालिटी तेराशे पन्नास.
कलर आहे मालाला. शेतकरी कुठे गेले?
सचिन भाऊ, ओ सचिन भाऊ,
सचिन भाऊ चला. सचिन भाऊ, हे काय भाव गेले? भाव काय गेले भाव? तेराशे वीस रुपये गेले. माल बघू शकता. पासष्ट एम एमचा माल आहे. काय भाव गेले? का तेराशे तेराशे रुपये गेले. मीडियम गोल्ड बिस्किट कलर. हे का भाव गेले दादा? तेराशे सदोतीस. तेराशे सदोतीस रुपये गेले. बिस्किट कलर, पासष्ट एम एमचा माल आहे. मीडियम गोल्ड आहे. मोठा पण मिक्स. भाव काय गेल काका?
बाराशे किती गेले? बाराशे तेहतीस तेहतीस तेहतीस.
बाराशे वर काय आले? बाराशे बाराशे तेहतीस रुपये गेले. काळेपट शिरजगाव कांदा मार्केट. मीडियम गोल्ड आहे. मीडियम गोल्ड आहे. भाव का गेले?
तेराशे तेराशे शहाण्णव.
हा, तेराशे शहाण्णव रुपये गेले. कलर आहे मालाला. मीडियम गोल्ड आहे. माल बघू शकता. पर माल आहे. का भाव गेले? चौदाशे चौदाशे रुपये गेले दादा पेंट.
बोला निवांत आता भरू राहिले निलाव झाला.
पर माल आहे.
हा हा.
काय भाव गेले आपले? हा, चौदाशे एकाहत्तर.
चौदाशे एकाहत्तर.
टोकन द्या ना. चौदाशे एकाहत्तर रुपये. चौदाशे एकाहत्तर रुपये. टोकन द्या ना, टोकन.
हा हा.
चौदाशे एकाहत्तर रुपये गेले. समक आहे मालाला. सत्तर एम एमचा माल आहे, पासष्ट. धन्यवाद. सुपर माल आहे तिकडे. का भाव गेले आपले का? भाव का गेले? माल बघू शकता, मीडियम गोल्ड गाडी लावेल. हे काय भाव गेले? हा, तेराशे तेराशे रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे, बिस्किट गेलं. हे काय भाव गेले दादा?
बारा छप्पन.
बाराशे छप्पन रुपये गेले. मीडियम गोल्ड कलर आहे मालाला. काय भाव गेले भाव?
तेराशे पंचावन्न.
तेराशे पंचावन्न. तेराशे पंचावन्न रुपये गेले. पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे, बिस्किट कलर आहे. काय भाव गेले? चौदाशे गेले का? चौदाशे रुपये गेले. दादा कुठले?
विरगाव.
वीरगावचे आहे का? काय नाव म्हटलं?
सांगा ना.
नाव सांग.
रोहित त्रिभुवन.
दादा वीरगावून आले. किती माल शिल्लक अजून?
आहे सात
सात ट्रॅक्टर आहे का? कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
येलोरा.
येलोराचं आहे का? येलोराचं बियाणं आहे काकाचं. माल क्वालिटी, साईज पण स पासष्ट सत्तर एम एमची साईज आहे. धन्यवाद काका, धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.
काय भाव गेले?
पंधरा पंधराशे.
हां, पंधराशे वीस रुपये गेले दादाचे कांदे. नंबर एक माल आहे.
युट्यूबला टाकायचं म्हणा.